श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. खरं तर Shravan महिना चालू आहे आणि Shravan महिन्यामध्ये भगवान शंकरांची, माता पार्वतीची, माता लक्ष्मीची असे अनेक देवदेवतांचे पूजन केले जातं. गणपती बाप्पांचं पूजन झालेलं आहे. आत्ता सध्या दुर्वा गणपती व्रत झालेलं आहे. असे हा Shravan महिना पूर्ण देव देवांचं पूजन करण्यासाठी आहे. तर कालच शुक्रवार होता आणि अष्टमी होती आणि Shravan महिनाही चालू होता. तर या दिवसात, या महिन्यामध्ये आपल्या देवीचा कुलाचार केला तर त्याचं पुण्य हे अधिक मिळतं. आणि अष्टमी होती तर म्हटलं आज काही ना काहीतरी देवीची आपली सेवा झाली पाहिजे आणि त्यासाठी आज दिवसभर ही सेवा कराय करता करता मला संध्याकाळ झालेली आणि सायंकाळी लक्ष्मी यायचा टाईम म्हणजे साधारण मी सहा ते साडेसहाच्या दरम्यान पूजेला बसलेले आणि अचानक मला मनात आलेलं की चला आज आपण अष्टमी आहे तर आज आपल्या कुलदेवीची सेवा करूया. तर म्हटलं ठीक आहे, इतर वेळेस मी कुंकुमार्चन करत असते अष्टमीला, परंतु आज मला आपल्या कुलदेवीचं जे की रेणुका मातेचं आज मला पूजन करावंसं वाटलं आणि हे सहज घडलं गेलेलं आहे. नाहीतर हा विचारही माझ्या डोक्यात नव्हता की आज कुलदेवीचे पूजन करावं. तर सकाळ सकाळची सगळी कामे आवरून गेलेली होती आणि दुपारी थोडंसं काम होतं, तर मैत्रिणीचा वाढदिवस होता त्यासाठी बाहेर गेलेली आणि संध्याकाळी मग बसल्या बसल्याच क्लिक झालं आणि मग मी झटपट आवरायला घेतलेलं. तर इथे छान असं म्हणजे गणपतीचं अभिषेक केलेला. तर सर्वात पहिलं कोणती पण आपण जर पूजा करतो ना तर तिथे आपण गणपतीचं पूजन करतो पहिलं आणि त्यानंतर मग आपण जे काही असेल बाकीच्या देवांचं पूजन करतो. तर तसं इथे आपल्या गणपती बाप्पांचं छान दुधाने आणि पाण्याने छान असा अभिषेक केलेला. घरात जेवढं माझं सामान होतं त्यातच मी पूजन केलं आणि देवाला सगळ्यात महत्त्वाचा हा भाव हा खूप महत्त्वाचा असतो. जी काही आपण पूजा करतो छोटी मोठी, तर ती मनापासून जर केली ना तर त्याचं फळ हे वेगळंच खरंच खूप देव लवकर प्रसन्न पावतो आणि आपली सेवा ही देवाला रुजू क केली जाते. तर असंच मनात आलेली ही सेवा आणि सहज डोक्यात आलेली, तर कदाचित मला देवांनीच हे सुचवलं असेल म्हणून ही सेवा खरंच देवांनी करून घेतलेली. तर इथे गणपतीचं छान असं पूजन चालू होतं, हळद कुंकू अक्षता आणि गणपतीची मूर्ती पाहून घर एकदम असं देवघर एकदम भरल्यासारखं वाटतं, असं कुठेतरी काहीच कमी नाही आणि वेगळा आनंद गणपती बाप्पाच्या आगमनामुळे झालेला आहे खरं तर घरामध्ये आणि खूप प्रसन्न वाटतं. तर पूजा करताना ती गणपती बाप्पाची मूर्ती अशी एकदम सारखी बघावीशीच वाटते, एवढी सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती मला भेटलेली खरंच. तर गणपती बाप्पाचा स्थापन झाल्याच्यानंतर मग आपली जी कुलदेवी होती, तर ते कुलदेवीचा रेणुका मातेचा अभिषेक केलेला, तर तिथेही मी आज अभिषेक केला. फक्त आपलं पाणी आणि दूधच घेतलेलं होतं. तर त्यानंतर अभिषेक केला आणि मग त्यानंतर आपलं देवीला जिथे आपण अक्षता टाकतो आणि तिथे स्थानापन्न करतो, तर आपण इतर वेळेस नॉर्मली तांदूळच टाकतो आणि अचानक असं मला वाटलं की आज आपण देवीची सेवा करतो आणि अष्टमी आहे, तर आपण अष्टमीला आठ दल अष्टदल कमल काढलं तर किती छान. तर म्हणून मग जेव्हा आपण ही पूजा करत असतो ना, तर तेव्हा आपल्या डोक्यात काही गोष्टी अशा कळत न कळत येतात आणि त्या त्या वेळेवर घडतात. तर म्हणजे खरंच माझ्या डोक्यातही नव्हतं की आज अष्टकमल काढायचं आहे आणि आपण जशी नॉर्मल मी एकदम साधारण पूजा करत असते तसंच पूजा करते, परंतु आज पूजा करताना मला अचानक सुचलं, कदाचित देवीने मला हे सांगितलं असेल की अष्टदल कमल काढ. आणि अष्टदल कमल हे देवीचं पूजन करण्यासाठी अष्टदल कमल काढलं जातं किंवा मग स्वस्तिक काढलं जातं. आणि आज खरंच देवीच्याच कदाचित मनात असेल आणि माझं हे मलाही खरं माहिती नव्हतं की अष्टदल कमल काढता आणि ते कदाचित देवीनेच करून घेतलेलं. आणि छान मग देवीला नंतर फुलांची आरस केलेली, जेवढे घरात फुलं होते, गुरुवारी मी मंदिरात गेलेले तर तेव्हा येताना घेऊन आले होते, तर तेच फुलं मी आज होते तर ते मी वापरलेले. आणि त्यानंतर मग श्रीयंत्र, जे की आपण श्रीयंत्रावरती सोळा वेळेस आपण श्रीसूक्त घेऊन कु कुंकुमार्चन केलं जातं आणि देवीची अति उच्च कोटीची ही सेवा आहे जे की आपण श्रीयंत्रावरती करू शकतो. किंवा मग तुम्ही एखादी लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमची कुळदेवी जी काय देवीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा असेल, तर त्याच्यावरती आपलं कुंकुमार्चन केलं जातं. तर हे कुंकुमार्चन एवढं प्रभावी आणि शक्तिशाली आहे की तर याचं खरंच ना खूप सुंदर रिझल्ट येतो. आणि घरात जर तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर तुम तर तुम्ही नक्की नवरात्रीत म्हणा किंवा अष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन केलं तर त्याचं फळ हे खूप छान मिळतं. तर श्रीयंत्राचा अभिषेक झाल्यावर मी त्यांना बरोबर देवीच्या उजव्या साईडला उजव्या हाताला मी श्रीयंत्राला स्थापन केलेलं, म्हणजे डाव्या साईडला गणपती बाप्पा, मध्ये देवी आणि त्यानंतर श्रीयंत्र. तर आजच्या दिवशी सेवा करताना सगळ्या देवांना हळद कुंकू अक्षदा अर्पण केलेल्या. आणि त्यानंतर मग आजची देवीची सेवा काय घ्यावी, तर सोळा वेळेस तुम्ही श्रीसूक्त घेऊ शकता किंवा मग तर सर्वात साधा सोपा न नवार्णव जो मंत्र आहे तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या साध्या मंत्राचाही एक माळ जरी जप केला तरी खूप काही सेवा ही घडते. आणि इथे आज मी ना तर सेवा घेताना ज्या रेग्युलर आपल्या सेवा असतात तर मी आजच्या दिवशी अकरा लवंग घेतल्या होत्या आणि त्या उजव्या हातात ठेवलेल्या आणि यावरती मी साधारण सोळा वेळेस श्रीसूक्त घेतलं होतं, एक वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र, आणि एकवीस वेळेस मी नवार्णव मंत्र घेतलेला. तर अकरा लवंगाच का, तर जर आपल्या घरात काही आर्थिक संकट आलं असेल किंवा तुमच्या काही आर्थिक संकटी असत्यान किंवा काही दोषबाधा असेल तर त्या दोषबाधा दूर करण्यासाठी अकरा लवंगा आपल्या हातात घेऊन ज्या काही देवीच्या सेवा आहे तर त्या सेवा करून त्या लवंगा आपल्या देवीच्या चरणापाशी जर अर्पण केल्या तर आपल्या ज्या काही अडचणी असतील, आर्थिक असेल, शारीरिक असेल, जी काही संकटं असतील तर ती नक्की दूर होतो आणि आपला जो काही मार्ग आहे तो मोकळा होतो. तर ही सेवा तुम्ही जर खरंच ना केली ना तर याचं फळ हे नक्की मिळतं. तर सर्वात पहिले काय की आपण ही सेवा करतो तर ती मनापासून केली तर त्याचं फळ मिळतं. जर तुम्ही करायचे म्हणून करायचे तर त्याचं फळ मिळतही नाही आणि त्याचा उपयोगही होत नाही. तर मनापासून जी काही आपण सेवा करतो ना तर ती सेवा करा, त्याचा खरंच रिझल्ट मिळतो. भले त्याचं आज नाही भेटलं तर, कारण त्याचं रिझन असं असतं की आपलं जे काही कर्म असतं तर ते कर्म आपलं हळूहळू चांगलं असेल तर नक्कीच त्याचं फळ मिळतं. परंतु आपलं जर कर्म थोडंफार चुकीचं झालेलं असेल, भले ते आदल्या जन्मी झालेलं असेल, तर ते क चुकीचं कर्म हे कमी कमी होत मग त्यामध्ये आपली पुण्याची भर पडत जाते आणि मग पुढे चालून आपल्याला नक्कीच चांगला आणि सोयीचा मार्ग मिळतो. आणि ती आज जी केलेली सेवा आहे तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच पुढे चालून मिळतं. आणि खरंच मनापासून ती सेवा करा तर त्याचं फळ आज ना उद्या हा देव देतोच. आणि फक्त आपण आपण आपलं कर्म करत राहायचं, जे काही चांगलं असेल तर देव त्याचं नक्कीच आपलं चांगलं करेल.
सरस्वती
देवीची सगळी पूजा झाल्यानंतर सगळं काही आपला वाचन झाल्याच्यानंतर ज्या लवंगा होत्या तर त्या लवंगा मी देवीच्या चरणापाशी अर्पण केल्या. आणि त्यानंतर मग आपली जी देवीची, महादेवाची आणि गणपतीरायाची आरती घेतलेली, कारण Shravan महिना चालू आहे आणि Shravan महिन्यामध्ये गणपती बाप्पाची आरती ही महिनाभर घेतली तरीही अतिउत्तम. आणि नसेलच तुम्हाला शक्य तरी तुम्ही कमीत कमी Shravan सोमवारी तरी घ्यावी. तर आरती घ्यावी. आरती मग इथे मी आरतीचं ताट तयार केलेलं. तर आपला जो रेग्युलर कापूर असतो तर तो कापूर घेतलेला आणि थोडासा धूप त्यामध्ये टाकलेला आणि आरती केलेली. तर इथे तुम्हाला ना माझं उलटं दिसत असेल, परंतु उ समोरचा कॅमेरा असल्यामुळे त्यामध्ये ते उलटं दिसतंय. तर ताट फिरवताना म्हणजे उलटं दिसतंय, तर ते मी फिरवताना उजवीकडूनच डावीकडे फिरवते, परंतु मोबाईलमध्ये ते डावीकडून उजवीकडे फिरल्यासारखं दिसत आहे. तर.
आरती झाल्याच्या नंतर नैवेद्य, तर नैवेद्यात तुम्ही देवीची जी काय आपण सेवा करतो ना, तर त्यासाठी नैवेद्यामध्ये आपण खिरीचे प्रकार बनवू शकतो किंवा मग तुम्ही सगळ्यात साधा सोपा जो आपला शिरा असतो ना घरामध्ये, सहज आणि साधं पदार्थ तुम्ही नैवेद्याला दाखवला तरीही चालतो. तर गोड काहीतरी बनवावं म्हणून मग आजच्या दिवशी मी शिरा बनवायचा ठरवला होता आणि तोही गुळाचा. आणि खरं सांगू का, तर आपण कधी देवाचा जो काही नैवेद्य बनवत असतो किंवा देवाचा जो काही प्रसाद बनवतो ना, तर तो कधी आपण टेस्ट करून बघत नाही, कारण का आता ते आपल्याला देवाला दाखवायचं असतं. आणि खरंच ना, जे काही आपण देवासाठी बनवतो ना, त्या गोष्टी एवढ्या छान आणि एवढ्या टेस्टी बनतात. खरंच हा माझा खूप दिवसाचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला कदाचित सांगते हा अनुभव. आणि खरंच खूप छान चव येते. आणि ह्या गोष्टी मला सांगावीशी वाटली की आतापर्यंत मी जेवढे गणपती बाप्पांचा नैवेद्य किंवा सत्यनारायणाला मी जो काही प्रसाद बनवते, तर तसा प्रसाद हा माझी आई बनवायची. तर माझी आई जो प्रसाद बनवायची ना, तर तो आम्ही अक्षरशः तीन तीन चार चार दिवस खायचो आणि तो खराब नव्हता होत विशेष म्हणजे. तर तसाच प्रसाद कदाचित माझ्या आई आईच्या हाताची चव माझ्याही हाताला आलेली आणि तो प्रसाद मलाही बनवायचा खरंच स्वामींनीच मला ह्या गोष्टी शिकवलेल्या आणि त्यांच्याच रूपाने ह्या गोष्टी घडून येतात. तर जी काय आजची सेवा आहे ती देवीची चर देवीच्या चरणी प्रा अर्पण करूया. आणि शिऱ्याचा प्रसाद मी कसा बनवलेला तोही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर इथे छान अशी आपली पूजा आरती झालेली आहे. तर आता फक्त आपला प्रसाद दाखवायचा बाकी होता. थोडा फळांचा दाखवलेलाच होता, परंतु गोड काहीतरी बनवावं म्हणून मग मी शिरा बनवायचं ठरवलं होतं. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर इथे मी ना श रवा घेतलेला होता. तर रवा काय मी मोजून मापून कधीही घेत नाही, जसं आपलं हाताला येईन असं अंदाजे त्यानुसार मी बनवत असते. आणि खरं सांगू का, शिरा मी हा थोडासा जास्तच बनवते, कारण काय होतं की घरात लहान मुलं आहे आणि अक्षूला तर शिरा खूप आवडतो, तर म्हणून मी थोडासा एक्स्ट्रा बनवते. आणि दुसऱ्या दिवशी पण तो गरम खाल्ला गरम करून खाल्ला ना, तर त्याची चव अजून छान लागते. म्हणून मी थोडासा शिरा जर बनवायचा घ्याय बनवायचा असला तर मी शक्यतो थोडासा हा जास्तच बनवते. तर मी साधारण तिकडे पलीकडे म्हणजे एक लिटर दूध तापवायला ठेवलेलं होतं. तर एवढं काही दूध लागणार नव्हतं, परंतु तापवून ठेवलं म्हणजे जसं लागेल आपल्याला तसं त्याप्रमाणे टाकायचं होतं. तर मी रवा घेतलेला आणि रवा जेव्हा क शक्यतो कमी गॅसवरतीच भाजलेला, कारण काय की आपल्याला जेवढा ब्राऊन कलरचा थोडासा लालसर होईल तोपर्यंत आपल्याला त्याला भाजत राहायचं, म्हणजे तो चांगला व्यवस्थित भाजला जाईल. नाहीतर मग काय होतं की जर कच्चा जर शिरा राहिला तर तो पाहिजे तेवढी चव छान लागत नाही आणि चिकट होतो शिरा. तर मग अशा वेळेस आपण शक्यतो कमी गॅसवरती भाजला ना तर चव ही छान येते. आणि तोपर्यंत आपल्याला जर घरात जर ड्रायफ्रूट्स असेल तर तेही तुम्ही कट करून टाकू शकता आणि नसलं तरीही चालतं. असं काही नाही की हे हे पदार्थ पाहिजे. साधं आपल्याला रवा.
दूध आणि आपल्याला फक्त याच्यासाठी तूप असलं एवढं आणि थोडीशी विलायची पावडर असली तरी खूप छान आणि खूप सुंदर आपला प्रसाद बनतो. तर मी इथे रवा छान भाजून घेतलेला होता आणि दूध ना शक्यतो उकळतं दूध टाकायचं, एकदम म्हणजे थंड दूध नाही टाकायचं. थंड दूध टाकलं ना तर रवा काय होतो की चिकट होतो आणि पाहिजे तसा मोकळा होत नाही. तर मी साधारण अर्धा लिटरच्याही थोडं जास्त इथे आपलं दूध टाकलेलं आहे आणि एकदम गरम गरम उकळतं दूध टाकलेलं आहे आणि मग त्याला चांगलं असं शिजू द्यायचं. म्हणजे शिजलं ना तर ते पूर्ण त्याच्यामधलं दूध हे आटू द्यायचं. तोपर्यंत आपल्याला जे काय असेल साखर टाकायची असेल किंवा गूळ टाकायचा असेल तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर मग ते व्यवस्थित त्याला पाणी सुटेल गूळ आणि दूध असेल तर. तर शक्यतो सगळं दूध आटू द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला जे काही तुम्हाला गूळ टाकायचं असेल तर गूळ टाका, साखर टाकायची असेल तर साखर टाका. तर इथे मी साधारण गूळ अंदाजेच घेतलेला होता, काही वाटीने वगैरे काही मोजून टाकलेला नव्हता. तर गूळ हा मी सगळा त्याच्यामध्ये दूध आटल्याच्या नंतरच टाकला आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. आणि गुळाने ना अजून कलर हा वेगळा येतो, थोडासा असा लालसर ब्राऊन कलर येतो आणि साखरेने थोडासा सफेद कलर येतो. बघा तुम्हाला इथे थोडेसे गूळ पण दिसत असेल, म्हणजे अजून शिजतोय. आणि थोडेसे मी त्याच्यामध्ये काजू बदाम तसेच कट करून टाकले होते जेव्हा रवा भाजत होता तेव्हा. छान असा सुंदर बघा एकदम छान फु फुगलेला आहे आणि रवा खूप सुंदर टेस्ट झालेली आणि जोडीला पॅटीस बनवलेले. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.